नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीत बिघाडी झाल्याचं पाहायला मिळत असून भाजपाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात ajitpawar गटाचे रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू संजीव राजे निंबाळकर यांची लोकसभेच्या उमेदवारीबाबत चर्चा सुरू असतानाच राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी माढा आणि परभणीमधून लोकसभा निवडणूक लढण्याचे संकेत दिलेत.
जनतेला काय वाटतं बाबा हे आपण विजय होतो का नाही, विजय होतो का नाही ही त्यांची अपेक्षा असते. लोकांना देखील आपण नेत्यांना काय करत असतं, जनतेच्या मनातली भावना ओळखून किंवा हे हे करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, आज विजय नाव.
पण आता आज परभणी आणि तुम्ही माढ्याच्या अनुषंगाने सांगितलं, कशा पद्धतीने
याचं आम्ही काय केलं, गेली सहा महिन्यापासून घोंगडी बैठका चालली आहेत दोन्ही मतदारसंघात आणि त्या माध्यमातून आम्ही नव्वद टक्के पोलिंग बूथची रचना तयार केली. प्रत्येक गावात जाऊन आमच्या कार्यकर्त्यांनी जाऊन मिटिंग घेतली आहे. आता मी प्रत्येक तालुक्याला दोन दिवस स्वतः देतो, प्रत्येक तालुक्याला माढा आणि परभणीमध्ये. आणि तिथून लोकांच्याकडून आम्ही एक एक वोट एक नोट पैसे बी त्यांच्याकडून घेतोय आणि वोट वोटची बी तयारी करतो. अशा माध्यमातून लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतो आणि आम्ही सांगू की आम्हाला तुम्ही संधी द्यायचा प्रयत्न करा अशी विनवणी विनंती करतो. कोणावर टीका टिप्पणी करण्यासाठी आम्ही मिटिंग घेत नाही. आमचं काय आहे ब्लू प्रिंट आमच्या आर एस पीची ती सांगण्याचा प्रयत्न.
तुम्ही एका बाजूला भाजप आणि राष्ट्रवादी काही गोष्टी आता सांगितलं नाही, नेमकं तुम्ही कशा पद्धतीने बघता भाजपचं जे काही आता
भाजप हा पक्ष काही वाईट नाही किंवा काँग्रेस बी वाईट नाही, पण वीस वर्षापूर्वी काँग्रेस सत्तेत होती, तीच काँग्रेस आज भाजप भाजपात आली आहे. त्यामुळे ओरिजिनल भाजपवाले आहेत ते सध्याला फार प्रश्नेच अवस्थेत आहे. ओरिजिनल भाजपांची अवस्था माझ्यापेक्षाही तुम्हाला जास्त माहीत आहे आणि त्या माध्यमातून ओरिजिनल भाजपवाल्यांनी देखील मला आशीर्वाद द्यायची भूमिका घेतली.
एकूण भाषण तुम्ही शब्द वापरले की नाही, भाजप परिवर्तन झाले काय?
काँग्रेसचीच लोक भाजपमध्ये घेतली ना साहेब, म्हणजे म्हणजे हेच मला म्हणायचं आहे ना, भाजप आणि काँग्रेसमध्ये फरक नाही असं माझं पहिल्यापासून स्पीच आहे. पण आज मेजॉरिटी सत्ता असताना देखील, सारे असताना देखील भाजपमधले मोठे मोठे नेते की ज्याचे वडील मुख्यमंत्री, गृहमंत्री, स्वतः ते दोन वेळा मंत्री, अशा माणसांना घ्यावं लागतंय. म्हणजे काय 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 जर काय जनतेचा फीडबॅक वेगळा येत असेल ना, म्हणूनच ते निर्णय घेत असतील.
वीस तारखेला अधिवेशन बोलवलेलं आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भात, आणि ओबीसीसाठी धक्का लागू नये अशी तुमची भूमिका आहे. नेमकी काय?
माझ्या माहितीप्रमाणे पवार साहेब होते, शिंदे साहेब होते, devendrafadnavis साहेब होते, अजितदादा होते, उद्धव साहेब सुद्धा होते. त्यावेळेस सर्व पक्षांनी भूमिका घेतली की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्पेशल आरक्षण दिलं पाहिजे. आणि माझ्या माहितीप्रमाणे वीस तारखेला तीच चर्चा होती. आणि आता लाखो हरकती आलेल्या आहेत ओबीसी बांधवांच्या, आणि मराठा समाज आमचाच भाव आहे, ओबीसी आम्ही एकच आहे, परंतु हा खेळ ठेवण्यात आज जर त्यांना द्यायचं असेल तर आर्थिक निकष त्यांचं त्यांचं चाललेलं आहे. त्यांना माझ्या माहितीप्रमाणे उद्या वीस तारखेला तेच बिल पास ओबीसीला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.